नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाले आहे. काल बघितलं आपण पनवेलमध्ये चार हजार साडेचार हजारपर्यंत बाजार गेला आहे. आजचा सर्वाधिक बाजारभाव आहे नागपूर या ठिकाणी बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल, कॅरेटप्रमाणे सहाशे सातशे रुपये. त्याचबरोबर पनवेल असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, त्याचबरोबर सातारा असेल, रायगड असेल, वाई असेल, पनवेल असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो मार्केटमध्ये मोठी चढ उतार झाली आहे. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील सर्व टोमॅटो उत्पादक शेतकरी हवालदिल झाले आहे. आता उरलेल्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना तरी बाजारभाव मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. यामध्ये सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव याची लेटेस्ट अपडेट रेट आपण जाणून घेणार आहोत. आजचा टोमॅटो बाजारभाव महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव नागपूरमध्ये बत्तीस रुपये प्रति किलो प्रमाणे मिळाला आहे. सरासरी सर्व ठिकाणी बाजारभावामध्ये थोडीशी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे, कारण टुरिझम सेक्टर आता ओपन झालेला आहे, पावसाळा थोडासा कमी झालेला आहे, सुट्टीचा पिरियड आहे, हॉटेल लाईन चालू होणार आहे. नागपूरमध्ये जर बघितलं तर सहाशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. दोन हजार रुपये ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर वीस रुपये ते बत्तीस रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे मोशी सातशे तीस क्विंटल आवक आले, सोळाशे रुपये ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी शहरामध्ये आपल्याला आजचा सोळा ते तीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाचे अपडेट कोल्हापूर तीनशे ऐंशी क्विंटल आवक आले, एक हजार रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर दहा ते वीस रुपयापर्यंत. पनवेल मार्केट आठशे क्विंटल आवक आले, तीन हजार ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये सरासरी तीस रुपये ते पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे सोलापूर पाचशे ऐंशी क्विंटल आवक आले, दोनशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर दोन रुपये ते वीस रुपयापर्यंत आजचा बाजारभावाचा अपडेट आहे. त्याचप्रमाणे संगमनेर मार्केट दोनशे चाळीस क्विंटल आवक आले, दोनशे ते बावीसशे रुपयाचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये सुद्धा दोन ते बावीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाचे अपडेट आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये बघा, पहिलं मार्केट जे आहे कोल्हापूर दोन हजार रुपये, अहिल्यानगर दोन हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर अठराशे रुपये, चंद्रपूर सोळाशे रुपये, संगमनेर दोन हजार रुपये, राहता दोन हजार रुपये, त्याचबरोबर कळमेश्वर पंचवीसशे रुपये, रामटेक अठराशे रुपये, अकलूज पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच सरासरी दर पंढरपूर पंधराशे, कळमेश्वर पंचवीसशे, रामटेक अठराशे, अकलूज पंधराशे, अमरावती दोन हजार, पुणे पिंपरी सोळाशे रुपये, पुणे मोशी तीन हजार, नागपूर पंचवीसशे रुपये, त्याचप्रमाणे चांदवड पंधराशे पंचावन्न, नागपूर सत्तावीसशे रुपये ते बत्तीसशे रुपयापर्यंत बाजारभाव. कराड बाराशे रुपये, पनवेल तीन हजार ते चार हजार, चांदवड पंधराशे रुपये, नागपूर पंचवीसशे ते तीन हजार, पुणे मोशीमध्ये सुद्धा तीन हजारच्या घरात आजचा बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट टोमॅटो मार्केटचे अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.